कुलदेवतेला जाताना या गोष्टी नक्की करा. काही विशिष्ट कुळाचार पाळावेत. कुलदेवतेच्या मंदिरात दर्शनासाठी जाणे हा प्रत्येक कुटुंबासाठी एक पवित्र आणि महत्त्वाचा धार्मिक विधी असतो. या यात्रेचा उद्देश केवळ दर्शन घेणे नसून आपल्या कुळाच्या परंपरेचे पालन करणे, आशीर्वाद मिळवणे आणि शांतता अनुभवणे हा असतो. कुलदेवतेला जाताना खालील गोष्टींची तयारी करावी आणि काही विशिष्ट कुळाचार पाळावेत. एक. मानसिक आणि शारीरिक पवित्रता. मंदिरात जाण्यापूर्वी शारीरिक शुद्धी करणे आवश्यक आहे. स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावेत. शक्य असल्यास रेशीम किंवा सुती कपडे वापरावेत. उपवास. काही लोक कुलदेवतेच्या दर्शनापूर्वी एक दिवस किंवा प्रवासाच्या दिवशी उपवास करतात. हा उपवास सात्विक असावा, ज्यात कांदा, लसूण किंवा मांसाहार टाळला जातो. मन शांत ठेवणे. प्रवासादरम्यान किंवा त्याआधी कोणाशीही वाद घालू नयेत. आपले मन शांत आणि देवाच्या चिंतनात मग्न ठेवावे. दोन. पूजेच्या साहित्याची तयारी. घरी निघण्यापूर्वीच पूजेचे साहित्य एका पिशवीत व्यवस्थित भरून घ्यावे. आवश्यक साहित्याची यादी अशी आहे. फुले आणि हार. देवीला लाल किंवा गुलाबी फुले विशेष प्रिय असतात. अक्षता, हळद, कुंकू आणि भस्म हे पूजेचे मुख्य घटक आहेत. सुगंध, उदबत्ती, धूप आणि अत्तर, कापूर आणि वाती, आरतीसाठी तेलाची बाटली, मंदिरात नंदादीप लावण्यासाठी तिळाचे तेल किंवा तूप, दक्षिणा पुजाऱ्यांना देण्यासाठी किंवा दानपेटीत टाकण्यासाठी काही रक्कम. तीन. नैवेद्य आणि ओटी. नैवेद्य. कुलदेवतेच्या आवडीनुसार नैवेद्य तयार करावा. अनेकदा शिरा किंवा गोडाधोडाचा पदार्थ नेला जातो. नैवेद्य घरी करून नेणे शक्य नसल्यास मंदिराजवळ उपलब्ध सात्विक पदार्थ घ्यावेत. ओटीचे सामान. विवाहित स्त्रियांनी कुलदेवतेची ओटी भरणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यासाठी लागणारे साहित्य: खण किंवा साडी, नारळ, पाच फळे, हळद कुंकू आणि बांगड्या. चार. प्रवासादरम्यान आचरण. प्रार्थना. प्रवासाच्या सुरुवातीला कुलदेवतेचे स्मरण करून प्रार्थना करावी की प्रवास सुखरूप होऊ दे आणि दर्शन निर्विघ्नपणे पार पडू दे. मंत्रजप. प्रवासादरम्यान शांत राहून कुलदेवतेचा किंवा अन्य इष्टदेवतेचा मंत्रजप करावा. पाच. मंदिरात पोहोचल्यावर करावयाच्या गोष्टी. परिसराची पवित्रता. मंदिरात पोहोचल्यावर हातपाय स्वच्छ धुवावेत. दर्शन आणि कुळाचार. प्रथम मंदिरात प्रवेश करून कुलदेवतेला नमस्कार करावा. आणलेले साहित्य देवीच्या चरणी अर्पण करावे आणि पुजाऱ्यांकडे द्यावे. ओटी भरण्याची विधी असल्यास पुजाऱ्यांच्या मदतीने किंवा स्वतःच देवीची ओटी भरावी. आरती करावी आणि मंत्रोच्चार करावा. प्रदक्षिणा. शक्य असल्यास मंदिराला प्रदक्षिणा घालावी. शांतता. मंदिरात बसून थोडे ध्यान करावे आणि आपल्या मनातील इच्छा किंवा आभार व्यक्त करावेत. या सर्व गोष्टी श्रद्धेने आणि भक्तिभावाने केल्यास कुलदेवतेचा आशीर्वाद मिळतो अशी प्रबळ श्रद्धा आहे.